Suraj foundation Sangli आणि India Foundation for the Arts Bengaluru यांच्या संयुक्त विद्यमाने Suraj foundation येथे दिनांक तीस जुलै ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत आंतरराज्य शिक्षकांसाठी चार दिवसीय कला एकात्मिक निवासी प्रशिक्षणाचे आयोजन करत बेळगावी आणि सांगली जिल्ह्यातील पन्नास सहाय्यक शिक्षक यात सहभागी होतात. या प्रशिक्षणादरम्यान कुशल संसाधन व्यक्तीद्वारे संग्रहालय भेट, हाताळणी, व्यावहारिक कार्य आधारित गट क्रियाकलाप आणि प्रात्यक्षिक आयोजित केली जातात. श्री सूरज फाउंडेशनचे सचिव एन जी कामत यांनी आपल्या प्र प्रकाशनात सांगितलं की हे प्रशिक्षण एन सी एफ दोन हजार पाच आणि एन ई पी दोन हजार वीसच्या इच्छेनुसार आयोजित केलं जातं. India Foundation for the Arts कर्नाटकातील सरकारी शाळेतील शिक्षकांना कली कालिसू कार्यक्रमांतर्गत कला आधारित प्रशिक्षण, चर्चासत्रे आणि अनुदान देऊन प्रोत्साहन देते. अध्यापन प्रक्रियेत शिक्षकांनी कला माध्यमाचा अवलंब करण्याबरोबरच शिकणं आणि अध्यापन प्रक्रिया ही निरंतर बनवण्याचा कली कालूस हा एक प्रयत्न आहे. सांगलीमध्ये प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या या प्रशिक्षणाचं उद्दिष्ट शिक्षकांना स्थानिक संसाधने, विविध कलाप्रकार, लोककथा, origami, theatre arts, motion pictures आणि संग्रहालय यांची ओळख करून देत. प्रशिक्षण कार्यक्रम तपशील. प्रशिक्षण कार्यक्रमाला तपशील खालीलप्रमाणे आहेत. दिवस एक, सहभागींद्वारे स्थानिक संसाधनांचा परिचय, कला एकात्मिक अभ्यासक्रम आणि चर्चा बनवण्याच्या कल्पनेचे बीजन, कला एकात्मिक शिक्षण आणि विविध कला प्रकारांचा परिचय, ओरिगामीद्वारे गणित शिकणं, संध्याकाळ लघुपट पाहणे, त्यानंतर चर्चा दिवस. दिवस दोन, सांगली संग्रहालय भेट, बांधकाम राष्ट्रीय इतिहासात स्थानिक संग्रहालयांची भूमिका, संध्याकाळ शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे हिंदुस्थानी संगीत सादरीकरण, कलकेरी संगीत विद्यालय धारवाड आणि त्यानंतर चर्चा. दिवस तीन, भाषा, कला आणि समाजशास्त्र शिकण्यात समुदायाच्या ज्ञानाची भूमिका, शिक्षणातील थिएटर, संध्याकाळ चिब्बलगेरी हलियाला उत्तरा कन्नड जिल्ह्यातील सरकारी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा पपेट शो, त्यानंतर चर्चा. दिवस चार, गटचर्चा, अभ्यासक्रमाचे मूल्यमापन, सहभाग प्रमाणपत्रांचं वितरण. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन एन जी कामत, संगीता पागनीस, विशाल शिंगे, सचिव संचालक कार्यक्रम समन्वयक, Suraj foundation, Suraj foundation Chitralaya studio यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.